नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या या आपल्या महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं मंडळी, आज जवळजवळ 11 ते 12 गावांचा आमचा व्यापक दौरा इथं आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून कारवे गावामध्ये आज आम्ही सगळी मंडळी सर्व सहकाऱ्यांना भेटलो. खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. जनतेनं, सर्वसामान्य माणसांनी, सहकाऱ्यांनी, महिला माता भगिनींनी ठरवलेलं आहे की मोदींच्या गॅरंटीवरती विश्वास ठेवायचा आणि तिसरी टर्म आपल्याला आदरणीय नेते नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकदा देशामध्ये एक अत्यंत भक्कम, स्थिर आणि सक्षम अशा पद्धतीचं स्थापन करायचं आहे. आणि त्या उद्देशानं सर्व विभागामध्ये, गावागावामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आपले उमेदवार धैर्यशील मानेसाहेब यांच्यासुद्धा 2-3 चांगल्या व्यापक बैठका झालेल्या आहेत. येत्या 28 तारखेला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा सभा शिराळा, कामेरी व वाळवा इथं होत असल्यामुळं खूप चांगल्या पद्धतीचं उत्साहवर्धक वातावरण आहे. त्यासुद्धा सर्व सभेंना सर्व सहकारी ग्रामस्थांनी यावं अशा पद्धतीचं मी आवाहन करतो. आणि येत्या 7 मेला मोठ्या ताकदीनं आपले उमेदवार आदरणीय धैर्यशील माने साहेबांना आपण धनुष्यबाण या चिन्हावरती निवडून देण्याचा संकल्प करावा आणि मोदी साहेबांचे हात बळकट करावे एवढीच या निमित्तानं विनंती करतो.